आज आपण शांतिब्रह्म एकनाथ बाबाचं प्रसिद्ध असणारं भारूड अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा या भारुडामधील सातव्या चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. विराट राजाचा मेव्हणा नामतयाचे किचक जाणा, त्याने घेतला बहुताचा प्राणा, बरी नव्हे थट्टा अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. प्रथम मी शांतिब्रह्म एकनाथ बाबाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधुसंताच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. उद्या हरिदिनी म्हणजे एकादशी आहे. दुसरा पर्व म्हणजे उद्या दोन हजार पंचवीस या वर्षाचा शेवटचा दिवस, म्हणून दोन हजार पंचवीस या वर्षाला आपल्याला निरोप द्यायचा आहे. तिसरं पर्व आहे माझे वडील माझे चुलते शंकर महाराज यांनी समाधी घेतली, म्हणजे सांगून देह त्यांच्या जीवनामध्ये ठेवला आणि त्यांची पुण्यतिथी माझ्या गावाकडे सप्ताह चालू आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर शंकर महाराज निवाडा, आणि त्यांच्याही चरणी हे भावपुष्प व्हावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे दोन हजार पंचवीसमधलं माझं हे शेवटचं चिंतन असा त्रिवेणी संगम आल्यामुळे या संगमानिमित्त माझ्या जीवनामध्ये या सातव्या चरणामध्ये जे नाथ बाबा सांगतात, विराट राजाचा मेहुणा नामतयाचे किचक जाना, त्याने घेतला बहुताचा प्राणा, बरी नव्हे थट्टा अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. कारण हे दोन हजार पंचवीसमध्ये माझ्या जीवनामध्ये मी चिंतन मांडीत राहिलो. हे चिंतन मांडीत असताना काही जणाला माझे शब्द त्याच्या जिव्हारी लागले असतील, काही जणाच्या त्याच्या मनामध्ये माझ्याबद्दल राग द्वेष आला असेल, हे कठोर बोलतो, जे संत सांगतात तेच माझ्या जीवनामध्ये मी बोलत असतो, म्हणून त्यांचीही माफी मागावी. माझ्या निजी जीवनामध्ये कुणाचं मन दुखावलं असेल त्याचीही माफी मागावी. त्याच्या चरणी साष्टांग दंडवत घालून त्याला विनंती करतो की बाबा तूही माफ कर, माझ्याही जीवनामध्ये मला कोणी बोलला असेल त्यालाही माझ्या जीवनामध्ये उदार अंतकरणाने मी माफ करतो. कारण कसं आहे, गेलेला क्षण गेलेलं वर्ष आपल्या जीवनामध्ये परत येत नाही. म्हणून माऊली म्हणतात, वैर जन्मांतरीचे सर्पा म्हणून तेवी वचे, अतिता जन्माचे उणे जो साहे. कारण आपल्या जीवनामध्ये हे वैर ठेवून कारण सापाच्या योनीला कशाला जायचं आहे? तुम्ही तर माझ्यावर वैर ठेवावं, मी तर तुमच्यावर वैर ठेवावं, आणि त्या वैराचा बदला घेण्यासाठी सापाची योनी असेल असं दुष्ट योनीला आपल्या जीवनामध्ये जाण्याचा तुम्हीही प्रयत्न करू नये, मीही प्रयत्न करू नये. हे जीवन आपल्याला एकदाच मिळतं, पुन्हा आपल्या भेटी होत्याल न भेटी होत्याल हे काही सांगता येत नाही. म्हणून जे आपल्या जीवनामध्ये जे प्रारब्धामध्ये आहे, तुमचे आहे माझे आहे, ते भोगावं लागतं. म्हणून हे दोन हजार पंचवीसला निरोप देतो आणि माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. नाथबाबांनी या सातव्या चरणामध्ये विराट राजाचा मेहुणा नाम तयाचे कीचक जाना, त्याने घेतला बहुताचा प्राणा, बरी नव्हे थट्टा अशी ही थट्टा, भल्या भल्याशी लाविला बट्टा. कारण सर्वांना ही कथा माहीत आहे, थोडक्यामध्ये सांगतो. मत्स्य देशाचा राजा विराट, आणि ही विराट ही वैदिक प्राचीन राज्य आहे. ही राजधानी, कारण विराट नगरी आज जर पाहायची म्हटलं तर ती कुठं आहे? कारण ती राजस्थानमध्ये आहे. म्हणून आपल्याला ही आता जे बैराट जे बेट आहे ती पूर्वीची विराट नगरी होती आणि त्या विराट नगरीचा राजा विराट राजा होता आणि त्याचा सेनापती कारण कीचक होता. कीचक हा त्याचा मेहुणाही होता. आणि विराट राजाला एक मुलगी एक मुलगा होता. मुलीचं नाव होतं उत्तरा आणि मुलाचं नाव होतं उत्तर. असा विराट राजाचा त्याच्या जीवनामध्ये राज्यामध्ये त्याचं काही चालत नव्हता, कारण तो नावाचा राजा होता. राज्यकारभार तो कीचकच त्याच्या जीवनामध्ये चालवित होता. सर्व निर्णय घ्यायचा अधिकार कीचकाला होता, म्हणून विराट राजा नावाचा होता. आणि तो कीचक कसा होता त्याच्या जीवनामध्ये, तो अत्यंत क्रूर होता, त्याचा स्वभाव कामिक होता आणि राज्यामधल्या सुंदर स्त्रिया असतील, सुंदर मुली असतील, त्याच्यावर तो अत्याचार करायचा. एक तर तो राजाचा सेनापती आहे आणि पुन्हा दुसरी गोष्ट राजाचा मेहुणा आहे. राजाचं सुद्धा काही चालत नाही राज्यामध्ये, कीचकाचंच चालतं. मग त्याला विरोध कोण करणार आहे त्याच्या जीवनामध्ये? त्याला कोणी विरोध करीत नव्हतं. आणि विरोध न करीत असल्यामुळे पांडवाचे बारा वर्षे वनवास संपलेला आहे. आता त्यांच्या जीवनामध्ये त्यांना एक वर्ष अज्ञातवासामध्ये काढायचं आहे. अज्ञातवासामध्ये पकडलं, हे पांडव आहेत म्हणून ओळखिलं परत त्यांच्या जीवनामध्ये बारा वर्षे वनवास आणि एक वर्षे अज्ञातवास. म्हणून पांडवांनीही ठरविले की कुठं राहायचं, तर या विराट राजाच्या नगरीमध्ये राहायचं. कारण का विराट राजाच्या नगरीमध्ये राहायचं? कारण तो सेनापती जो होता कीचक, तो दुर्योधनाचा मित्र होता. म्हणून दुर्योधनाला संशयच येणार नाही पांडव हे विराट राजाच्या नगरीमध्ये आहेत. म्हणून ते शोधण्यासाठी त्याचे जे गुप्त हेर आहेत ते पाठविणार नाही. आणि तसंच झालेलं आहे. कारण दुर्योधनाला सर्वकडे त्यानं दूत पाठविले, पण विराट नगरीमध्ये त्यानं काही दूत पाठविले नाहीत. कारण तो कीचकाला पांडव इथं आलेत म्हणलं की तो दुर्योधनाला निरोप देणारच आहे. तर पांडवांनी युक्ती केली त्यांच्या जीवनामध्ये, स्वतःचा वेश बदलला आणि पहिलं जे त्यांचे जे शस्त्र होते शमीच्या झाडावरती सर्व शस्त्र ठेवले. युधिष्ठिरानं काय केलं, कारण ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि स्वतःचं नाव कंक ठेवलं आणि त्या विराट राजाकडे गेला. मला कवड्याच्या खेळामध्ये फासे फेकण्याचं विशेष ज्ञान आहे. आता कवड्याच्या खेळामुळं तर ह्यांच्या जीवनामध्ये बारा वर्षे वनवास, एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागतो. आणि तो कारण त्याच्या जीवनामध्ये युधिष्ठिर सांगतो आणि त्या राजाचाही विराट राजाचा ह्याच्यावर विश्वास बसतो. मित्र म्हणून त्याला कारण राज्यामध्ये ठेवून घेतलं जातं. मग भीम, आता भीम काय करतो, स्वयंपाकाचं सर्व साहित्य घेतो आणि स्वयंपाकी म्हणून त्या राज्यामध्ये येतो आणि त्या राजाकडं, विराट राजाकडे जातो. माझं नाव बल्लभ आहे, मला सुंदर प्रकारचा स्वयंपाक येतो, मी स्वयंपाकी आहे, तर मला तुमच्या विराट राजामध्ये स्वयंपाकी म्हणून ठेवून घ्यावं. मग तो विराट राजा भीमालाही स्वयंपाकी म्हणून त्याला स्वयंपाकी म्हणून ठेवून घेतो. आणि मग त्यानंतर हे आता दोघंजण तिथं गेले. आता मग पुन्हा काय केली, ही सौरंधी म्हणजे द्रौपदी, तिनं काय केलं, तिचा वेश बदलून दुःखी बनून त्या विराट नगरीमध्ये फिरत होती. आता ही फिरत असताना विराट राजाची जी पत्नी आहे सुदेशना, हिची दृष्टी महालामधून, महालाच्या खिडकीमधून बाहेर पाहते. सुंदर स्त्री आपल्या राज्यामध्ये दुःखी का फिरत आहे, कोण असेल ही? दासीला सांगितले की त्या स्त्रीला घेऊन ये. मग दासी गेली, तुम्हाला महाराणीनं बोलवलेलं आहे. तिला विचारते, बाबा तू कुठली आहेस, का फिरतेस आमच्या राज्यामध्ये? मी एक दासी आहे म्हटले आणि माझ्या जीवनामध्ये मी काम पाहण्यासाठी फिरते म्हणले. मग ती म्हणली, मला सुंदर अशी केसाची वेणी घालता येते. ही सौरंधी सांगू लागली त्या सुदेशनाला. तिने म्हणले, मग तू माझी दासी म्हणून राहशील का? हो म्हणते. आणि मग तिला या सौरंधीला म्हणजे द्रौपदीला कारण त्या राणीची दासी म्हणून ती ठेवून घेते. मग थोड्याच वेळानंतर गवळी बनून सहदेव त्या विराट नगरीमध्ये येतो आणि तो सांगतो विराट राजाला, मी तंतीपाल नावाचा गवळी आहे. मला चाळीस किलोमीटरपर्यंत असणाऱ्या जी गायी आहेत त्या गायीचं भूत भविष्य वर्तमान कळतं, त्या गायीला झालेला आजार कळतो आणि त्या आजारावर माझ्या जीवनामध्ये चांगला मला इलाज करता येतो. मग त्याची परीक्षा घेऊन, कारण गायीचा रक्षक म्हणून कारण सहदेवाला त्या राज्यामध्ये ठेवून घेतो विराट राजा. त्यानंतर भ्रूणला, भ्रूणला म्हणजे नपुसक स्त्री, म्हणजे तो बाईही नाही पुरुषही नाही, तो छक्का म्हणा, तो वेश धरून अर्जुन त्या राज्यामध्ये येतो. विराट राजाकडे जातो. तो सांगतो मला सुंदर असं गायन येतं, सुंदर असं मला नृत्यकलेमध्ये मी आहे माझ्या जीवनामध्ये, तर तुमच्या मुलीला जर सुंदर गायन नृत्यकला आवडत असेल तर मला ठेवून घ्या, मी त्याला चांगलं शिक्षण देतो. उत्तरालाही तिच्या जीवनामध्ये गायन आणि नृत्यकला आवडत होती. राजाने लगेच त्या भ्रूणला ठेवून गेला ठेवून घेतलं आपलं उत्तरालाही शिकवील म्हणून. आणि मग थोड्याच वेळाने आश्वपाल म्हणून, कारण तिथं नकुल आलेला आहे. नकुलानं स्वतःचं नाव सांगितलं ग्रंथिक. मला चांगली घोड्याची सेवा करता येते, घोड्याचे आजार माझ्या जीवनामध्ये करतात कळतात, घोड्याची पारख मला आहे. मग हे सांगितल्यानंतर विराट राजानं त्यांच्या घोड्याच्या रक्षणासाठी, कारण त्या नकुलालाही तिथं ठेवून घेतलेलं आहे. असे पाच पांडव आणि द्रौपदी त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्या म्हणजे चार पांडव हे द्रौपदी असे पाच जण विराट नगरीमध्ये सुखानं त्यांच्या जीवनामध्ये वेश बदलून नांदू आलेले आहेत. दहा साडेदहा महिने झालेले आहेत. दुर्योधनानं सर्व त्याचे गुप्तहेर सर्व राज्यामध्ये पाठविले, कारण पांडवाचा कुठं थांग पत्ता लागत नाहीत, कुठं आहेत पांडव. आणि पांडवाचा जर हे अज्ञातवास कंप्लीट झालं, एक वर्ष जर ह्यांचं कंप्लीट झालं, पांडवाला राज्य परत द्यावं लागेल, नाहीतर पांडव आपल्या संग युद्ध खेळणार आणि मग पांडव आपल्याला ऐकणार नाहीत आणि मग त्यांचं जे आपण अतिक्रमण केलेलं आहे त्यांचं इंद्रप्रस्थ त्यांना परत करावं लागणार. हे पांडवा म्हणजे पांडवाची भीती दुर्योधनाला त्याच्या जीवनामध्ये, म्हणून तो बेचैन आहे.
मग त्याच्या जीवनामध्ये आता काय करावं काय नाही, त्याला काही पांडवाचा पत्ता काही लागत नाही. आणि कीचक काय झाला, एक दिवस त्याची बहिणीकडं आला, सुदर्शनाकडे आला बहिणीची गाठ घेण्यासाठी. आणि तिथं ही कारण दासी पाहिली सौरंधी, ती अत्यंत सुंदर दिसली. त्याला पाहून त्याच्या जीवनामध्ये तो मोहित झाला आणि बहिणीला सांगितलं, ही कुठली दासी आहे? म्हणजे सुंदर, हिला वेणी घालता येते, राज्यामध्ये दुःखी म्हणून फिरत होती, मला मी हिला ठेवून घेतलेलं आहे, चांगली आहे, मला हिला संध्याकाळी माझ्या महालामध्ये पाठवून दे. ठीक आहे बंधुराजा, आता तिला काय दासीची किंमत आहे असं म्हटले. द्रौपदीला सांगितले तू जा त्याच्याकडं. आता द्रौपदीला पंचायत पडली, कसं करायचं, राणीचा आज्ञा पाळावीच लागणार आहे, कारण दासी म्हणून आहोत. पांडवाला निरोप दिलेला आहे. पांडवांनी सांगितलं आता एक महिना आपला राहिलेला आहे अज्ञातवासाचा, जा जर आपण पांडव आहो म्हणून कळालं तर, कारण आपले हे बारा वर्षे वनवास हे फुकट जाईल, परत अजून बारा वर्षे वनवास, परत एक वर्ष अज्ञातवास आपल्याला काढावा लागेल. म्हणून त्यांनी म्हणले काय करावं काही कळणार. मग भगवंताला सांगितले की तुम्हीच युक्ती करा, भगवंत आपल्याला ह्याच्यामधून मार्ग काढेल, तू जा, असं पाणी घेऊन जा असं त्यांनी सांगितलं. भगवंत मार्ग काढील. मग द्रौपदी मोठ्या धैर्यानं ती कीचकाच्या कारण रूमवर गेलेली आहे. आणि मग त्याच्या जीवनामध्ये त्यानं तिला धरण्याचा प्रयत्न केला. भगवंताने एक राक्षस पाठविला आणि त्या राक्षसानं त्या कीचकाला काही द्रौपदीला हात लावू दिलेला नाही. ती पळत आली आणि राणीला सर्व हकीकत सांगितली, राजाला हकीकत सांगितली. राजा काहीच करू शकत नव्हता, कीचकापुढे राजाचं काही चालत नव्हतं. बहीण तर पूर्ण सहमत होती भावाच्या करणीमध्ये, बहिणीही गप्प बसली. मग शेवटी पांचालीनं आपल्या पाच चार पतीला सांगितली, सर्व हकीकत सांगितली, काय करायचं आता ह्याच्यामधून कसं बाजूला निघायचं हे पाच पांडवाला तिनं सांगितल्यानंतर मग आता पांडवांनी ठरविलं की आता ही अवघड गोष्ट आहे. भीमाला राग येऊ लागला. भीम क लगेच म्हणाला, मी बारा वर्षे वनवास भोगता आला तरी चालेल, पण ह्या कीचकाचा वध करतो. मग असं उतावीळ होऊन धर्मराज म्हणले चालत नाही. म्हणले आपण एक युक्ती करू. म्हणले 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 कोणती युक्ती, मग काय कर म्हणले, तू त्याला मी संध्याकाळी कारण आपल्या नृत्य शाळेमध्ये येण्याची तू सांग म्हणले, मी तिथं येते आणि मग आपण तिथं भीमाला पाठवू म्हणले आणि भीमाला त्याचा वध करायला होऊ. अर्जुनाला सांगितलं की तो कीचक तिथं आला, नृत्य शाळेमध्येच अर्जुन होता, तू तुझं नृत्य वाद्य वाजवायला चालू कर. असे ह्यांचा बेत ठरलेला आहे. कीचकाला तिनं सांगितले संध्याकाळी तुम्ही कारण नृत्य शाळेमध्ये या असं म्हटल्यावर मग कीचकाला आनंद झाला.
त्यानं त्याच्या दासी आणि सेवकाला सांगितलं, त्या नृत्यशाळेमधली एक रूम अशी सुंदर अशी सजवा, तिथं संध्याकाळी सौरभी सौरधी येणार आहे ती दासी. आता ते तो राजाचा आहे, प्रधान म्हणजे राजाचा आहे. आणि त्या आज्ञा पाहून त्या सर्व ती रूम सज्ज केलेली आहे. मग संध्याकाळी मग तो भीम त्या रूममध्ये गेला, झोपला, पांघरून घेऊन झोपला. त्याला वाटलं द्रौपदी आपली आधीच वाट पाहत आहे. आणि मग तो कीचक आल्याला पाहिलं की अर्जुनानं काय केलं, ह्याचं नृत्य वाजवायला चालू केलं. आणि त्यानं पाहिला सौरंधी आधीच आलीच माझी म्हणून त्याच्या तोंडावरलं तो पांघरून काढतो, पाहतो तर भीम या दोघाचं असं युद्ध झालेलं आहे. आता कीचक बी बलाढ्य होता आणि त्या दोघाचं घनघोर असं युद्ध झालं. शेवटी कीचकाला भीमाने मारून टाकलं. त्याचे जे बाहेर रक्षणासाठी ठेवलेले सेवक होते ते सर्व मारून टाकले. दुसऱ्या दिवशी बातमी राज्यामध्ये कळ कळाली की कीचकाचा वध झाला. राजालाही पंचायत पडली की एवढा कीचकाला कुणीच मारू शकत नाही, कोण मारला असेल, काही थांग पत्ता लागलेला नाही. ही नम नम करता बातमी दुर्योधनापर्यंत कळाली. दुर्योधनाला लक्षात आलं की कीचकाचा वध भीमाशिवाय कोणी करू शकत नाही, एवढा पराक्रमी असणारा कीचक दुसरा कीचकाचा मारू शकत नाही. लगेच दुर्योधनानं भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कर्ण, शकुनी याला याचं सर्व सैन्य घेऊन विराट नगरीवर आक्रमण केलेलं आहे. आता पांडवाचा शेवटचा दिवस राहिलेला आहे. दुसऱ्याही राजाला सांगितलं की विराट नगरीवर आक्रमण करा. विराट नगरीवर चौकून आक्रमण झालेलं आहे. मग पांडवाने भीमाला सांगितलं की तुम्ही राजाची सहकार्य करा, आम्ही बघतो म्हणले इकडं पांडवाचं म्हणजे कौरवाचं काय करायचं ते. मग अर्जुनानं सांगितलं तुम्ही काळजी करू नका, आज आपला शेवटचा दिवस आहे, मी जाते म्हणले कसं करून. मग ती उत्तर म्हणू लागला, मी युद्धाला गेलो असतो पण मला सारथीच नाही, मला सारथीच नाही असं सारखं त्या बृहन्नलेला म्हणू लागला. बृहन्नला म्हणली की मी सारथी होते. मग तो उत्तर हसू लागला, तू काय धर बाई नाहीस ना स्त्री नाहीस, तू काय माझं सारथी करणार, तुला काय सारथी कळतं, मी करते असं म्हटल्यावर त्यालाही पर्याय नव्हता. आणि मग त्या बृहन्नलेला त्यानं सारथी म्हणून तो उत्तरा उत्तर एकटाच लढण्यासाठी या कौरवासोबत आला. इथं आल्यावर पाहिलं तर तिथं भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कर्ण, शकुनी हे विराट सैन्य कौरवाचं पाहून त्याच्या जीवनामध्ये तो रथामधून उतरला आणि उलटाच पळायला चालू झाला. आता अर्जुन सारथी होता, अर्जुनाला रथ तो कारण त्याच्या जीवनामध्ये योद्धा आहे, युद्धामध्ये मरण पत्करील पण तो पाठ फिरवणार नाही. आणि तो मग त्या उत्तराच्या मागं तो अर्जुन पळत पळाला, राजे असं करू नका, राजे तुम्ही लढा, राजे तुम्ही लढा, असं करीत करीत त्या शमीच्या झाडापर्यंत दोघंही आलेले आहेत. मग तिथं आल्यावर त्याचा हात पकडला आणि त्याला सांगितला, अर्जुनानं स्वतःचा परिचय दिला, मी अर्जुन आहे म्हणला. त्या झाडावर आमचे शस्त्र आहेत, तू शस्त्र घेऊन ये. आणि त्यावेळेस ज्यावेळेस शस्त्र आणले, अर्जुनानं स्वतःचा परिचय दिला, उत्तराचं बळ आलं, आता तू माझा सारथी हो आणि चल आपण लढण्यासाठी. आणि मग ज्यावेळेस अर्जुन रथावर लढण्यासाठी, कारण त्याचं गांडीव धनुष्य घेऊन रथावर आला, गांडीवाची कारण झंकार पाहिली की दुर्योधनाला लक्षात आलं की ही तर ही बाही दिसणार, स्त्रीही वाटायला ही नपुसक आहे, कोण आहे? भीष्माचार्याला सांगितलं यांच्याबरोबर लढा. त्यांनी सांगितलं मी छक्क्याबरोबर माझ्या जीवनामध्ये लढ लढत नाही, म्हणजे ही बाईही नाही आणि पुरुषही नाही, मी त्याच्यावर बाण चलवीत नाही. मग द्रोणाचार्याला सांगितलं, द्रोणाचार्याला त्यानं कारण अर्जुनानं बेशुद्ध केलं, कर्णाला बेशुद्ध केलं, सर्व कौरवाला बेशुद्ध केलं, सर्व निवस्त्र कौरवाला करून टाकलं. हे कौरव त्यांच्या जीवनामध्ये हस्तिनापूरला पळून गेले. असं कारण या विराट राजाचा विजय झाला. उत्तर उत्तराला सांगितलं आता तू सांगू नको, तू स्वतः जिंकलेला आहे. म्हणून कीचकाचा असा वध झाला. या भारुडामधील सातव्या चरणावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय माझे चुलते शंकर महाराज यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.